कानूर परिसरात पारंपरिक पद्धतीनं वटपौर्णिमा साजरी. चंदगड कानूर भागातील महिलांनी वटपौर्णिमा उत्साहात साजरी केली. भारतीय संस्कृतीमध्ये महाभारताच्या इतिहासापासून सत्यवान सावित्रीची पार्श्वभूमी असलेली पुरातन कथेप्रमाणे वटपौर्णिमा साजरी केली जाते. त्याप्रमाणे कानूर भागात पण सर्वत्र पारंपरिक पद्धतीनं वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. यंदाही सकाळपासूनच पूजेला महिला जात असताना दिसून आल्या. विवाहित स्त्रिया पतीचं दीर्घायुष्य, सुख समृद्धी आणि अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाला सत गुंडाळून हा सण साजरा करतात. मुहूर्तानुसार विविध पूजा, ओटीचं साहित्य, गहू, तांदूळ, आंबे, फणसाचे गरे, जांभूळ, केळी फळांसह ताटामध्ये घेऊन नऊवारी साडी, नाकात नथ, गजरा असं साजशृंगार परिधान करून महिलांनी वडाची ओवाळणी केली व सात जन्मी हाच नवरा मिळू दे अशी प्रार्थना केली. वडाच्या झाडाला सात बंद पदरी दोरा बांधण्यासाठी सात फेऱ्या मारल्या. आदींनी ओटी भरून एकमेकींना हळदी कुंकू देऊन शुभेच्छा दिल्या. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आकाशे, चंदगड.